जय भीम आणि जय शिवराय मित्रांनो महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून इमारत व इतर बांधकाम कामगार यांच्यासाठी राबवण्यात येणाऱ्या सव्वीस योजनांची सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत भारत सरकार व महाराष्ट्र सरकार यांच्याद्वारे राबवण्यात येणाऱ्या नवीन नवीन योजनांची माहिती घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा सामाजिक सुरक्षा योजना शैक्षणिक योजना आरोग्यविषयक योजना आर्थिक योजना या मुख्य घटकांद्वारे महाराष्ट्र सरकार एका कामगारास लगभग पाच लाखापर्यंतचा ,00 खर्च करते याच्यामध्ये सर्वात मुख्य घटक आहे सामाजिक सुरक्षा योजना या योजनेमध्ये कामगाराच्या विवाहाच्या खर्चासाठी तीस हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे बांधकाम कामगाराच्या मुलीच्या विवाहासाठी आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे इथे बांधकाम कामगाराच्या मुलीच्या एका एक मुलीच्या लग्नासाठी एक्कावन्न हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे बांधकाम कामगार योजना अंतर्गत मध्यान्ह भोजन म्हणजे जेवणाची अगोदर गाडी येत होती आता सध्या सोलापूरमध्ये बंद झालेलं आहे तुमच्या तिकडे माहीत नाही प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना म्हणजे जर तुमचं वय साठपेक्षा जास्त झालं तर त्यावेळेस पेन्शन चालू होणार त्यानंतर आहे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना याच्यामध्ये तुम्हाला विमा भेटणार आहे प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना म्हणजे या दोन योजनांमध्ये ना तुम्हाला जर कामाच्या ठिकाणी जर दुखापत झाली अपंगत्व आलं किंवा मृत्यू झाला तर त्यासाठी वेगवेगळ्या सोयीसुविधा उपलब्ध आहेत अटल पेन्शन योजनाचा लाभ या पेन्शन या योजनेमध्ये अटल पेन्शन योजनेचा सुद्धा लाभ घेतला जातो कामगाराच्या पाल्यासाठी पाळणघरची सुविधा केली जाते यानंतर आहे शैल्यवृद्धी योजना नंतर आहे बांधकाम कामगारांना घरकुल योजनेचा लाभ बांधकाम कामगाराला स्वतःच्या राहण्याखाण्याच्या सोयीसुविधेसाठी घरकुल ही योजना या मधून राबवली जाणार आहे नोंदित बांधकाम कामगारांकरता ट्रान्झिट कॅम्पची सुविधा सुद्धा या मधून उपलब्ध केली आहे प्रधानमंत्री आवास योजना म्हणजेच ग्रामीण आवास योजना प्रधानमंत्री ग्रामीण योजना म्हणजेच आवास योजना ही सुद्धा घरकुल योजनाच आहे घरगुती कामगारांसाठी कल्याणकारी योजना नंतर कामगार व कामगार कुटुंबियाची लांब पल्ल्याची सहल म्हणजे आता सध्या सायकलची योजना सुरू झालेली आहे त्यानंतर आहे शैक्षणिक योजना ज्यामध्ये परदेशी उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती म्हणजे स्कॉलरशिपची सुविधा केलेली आहे क्रीडा शिष्यवृत्ती योजना शिष्यवृत्ती म्हणजे स्कॉलरशिप साहित्य प्रकाशन अनुदान योजना पहिली ते सातवी विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्षाला अडीच हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य स्कॉलरशिपमधून दिले जाणार आहे पहिली ते सातवीसाठी अडीच हजार रुपये आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांपर्यंत पाच हजार रुपये हे आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे त्यानंतर आहे दहावी ते बारावी यांच्यामध्ये दहा हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे पण याच्यामध्ये एक प्लस पॉईंट असा आहे की दहावी किंवा बारावीमध्ये तुम्ही जर पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मार्क्स गेन करून आलात तर त्याच्यामध्ये तुम्हाला आर्थिक मदत वाढीवमध्ये भेटणार आहे म्हणजे दहा हजारापेक्षा जास्त भेटेल त्यानंतर अकरावी आणि बारावीच्या प्रशिक्षणासाठी प्रतिवर्षी दहा हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य हे पण असणार आहे प्रति वर्षाला कामगाराच्या मुलांना व पत्नीस पदवीच्या अभ्यासासाठी म्हणजे डिग्रीसाठी तुम्हाला भेटणार आहे वीस हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य कामगाराच्या मुलांना व पत्नीस वैद्यकीय पदवीकरता एक लाखाचे आर्थिक सहाय्य त्यानंतर आहे वैद्यकीय आणि अभियंत्री शिक्षणासाठी साठ हजार रुपयाची स्कॉलरशिप त्यानंतर शासनमान्य पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्षी वीस हजार रुपयेची आर्थिक सहाय्य भेटले जाणार आहे शासन मान्य पदव्युत्तर पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्षी पंचवीस हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य नोंदित बांधकाम कामगाराच्या दोन पाल्यास एम एस आय टी शिक्षणाच्या शुल्काची प्रतिपूर्ती म्हणजे जर कामगाराला दोन पाल्या असतील तर प्रत्येक पाल्याने जर एम एस आय टी कोर्स कम्प्लीट केला असेल तर त्यासाठी त्या एम एस आयची कोर्सची जेवढी फी आहे तेवढी फी तुम्हाला इथून भेटणार आहे त्यानंतर जर तुम्ही आय टी करत असाल तर त्यासाठी सुद्धा शैक्षणिक शिष्यवृत्ती योजना आहे बांधकाम कामगाराच्या पाल्यास पी एच डी अभ्यासाकरता परदेशात शिक्षण घेण्यासाठी सुद्धा एच डीसाठी सुद्धा आपल्या देशामध्ये आणि परदेशामध्ये जर पी एच डी घ्यायचं असेल तर त्यासाठी सुद्धा शिष्यवृत्ती आहे कामगाराच्या पाल्याच्या शिक्षणासाठी टॅबलेट व लॅपटॉपचे वितरणसुद्धा आहे म्हणजे जर पाल्यांसाठी टॅप लॅपटॉप किंवा टॅबलेट जर असेल तर ते सुद्धा यातून भेटेल बांधकाम कामगाराच्या मुलांना शैक्षणिक उपयोगाची पुस्तके भेट ही सुद्धा दिली जाणार आहेत नंतर आहे आरोग्यविषयक योजना ज्यामध्ये नैसर्गिक प्रस्तुतीसाठी प्रस्तुती म्हणजे डिलिव्हरीसाठी नैसर्गिक डिलिव्हरीसाठी पंधरा हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य नंतर गंभीर आजार वैद्यकीय उपचारासाठी सहाय्य दिले जाणार आहे नंतर डिलिव्हरी जर नॉर्मल नसेल म्हणजे सिझर असेल तर त्या प्रस्तुतीसाठी वीस हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे लाभार्थी कामगार व त्याच्या कुटुंबाला गंभीर आजाराच्या उपचारासाठी एक लाखाचे आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे गंभीर आजार आणि गंभीर, गंभीर उपचारासाठी एक लाखाचे आर्थिक सहाय्य भेटणार आहे ही पण या स्कीममधून फायदेमंद गोष्ट आहे एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास या मुलीच्या नावे अठरा वर्षापर्यंत एक लाखाची मुदत ठेव होणार आहे अपघातात कामगाराला पंच्याहत्तर टक्के अपंगत्व आणि कायमस्वरूपाचे जर अपंगत्व आलं तर दोन लाखाचे आर्थिक अनुदान इथे भेटणार आहे फक्त पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त अपंगत्व आले तर ते दोन लाख भेटणार महात्मा ज्योती फुले जन आरोग्य योजनेचा लाभसुद्धा या आरोग्यविषयक योजनेमधून तुम्हाला भेटून जाईल कामगार दवाखान्यात भरती झाल्यास भरती काळापुरता भरती काळापुरता त्याच्या पत्नीस दर दिवशी आर्थिक सहाय्य सुद्धा दिले जाणार आहे कामगारांना जननी विमा योजनेचा सुद्धा लाभ भेटतो नोंदित बांधकाम कामगारांची आरोग्य तपासणी सुद्धा केली जाते व्यसनमुक्ती करिता निधी सुद्धा दिला जातो यानंतर आहे आर्थिक योजना ज्यामध्ये कामगारास पाच हजार रुपये दिले जाणार आहे नंतर आत्महत्याग्रस्त कामगाराच्या कुटुंबास सुद्धा आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे कामगाराचा कामावरती असताना जर मृत्यू झाला तर त्याच्यामागे जो वारसदार जोडला आहे ऑनलाईन नोंदणी करताना वारसदार जोडला जातो तर त्या वारसदारास पाच लाखाचे आर्थिक सहाय्यसुद्धा भेटले जाते शिवण मशीन अनुदान योजना म्हणजे शिलाई मशीनची सुद्धा या ठिकाणी अनुदान भेटले जाते बांधकाम कामगार पेटी योजना म्हणजे अगोदर पेटी भेटत होती पण आता संसार किट भेटलं जातं म्हणजे संसारित भांडी भेटली जातात कामगाराचा नैसर्गिक मृत्यू झाल्यास कायदेशीर वारसास दोन लाखाचे आर्थिक सहाय्य दिले जाते नंतर अनोंदित कामगाराच्या बांधकामाच्या ठिकाणी मृत्यू झाल्यास आर्थिक सहाय्यसुद्धा दिले जाते अनोंदित कामगाराचा सुद्धा अटल बांधकाम कामगार आवास योजना म्हणजे ही शहरी योजना आहे अगोदर होती ग्रामीण योजना तर यासाठी दोन लाखाचे आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे नंतर अटल बांधकाम कामगार आवास योजना ही ग्रामीण आहे ज्यामध्ये दोन लाखाचे आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे पन्नास ते साठ वयोगटातील कामगारास मृत्यू झाल्यास अंत्यविधीकरिता दहा हजाराचे आर्थिक सहाय्य दिले जाते कामगाराचा मृत्यू झाल्यास विधवा पत्नीस अथवा स्त्री कामगाराच्या वधूर म्हणजे पतीस पाच वर्षापर्यंत प्रत्येक वर्षाला चोवीस हजार रुपये दिले जाते नोंदित बांधकाम कामगार घर खरेदी किंवा घर बांधण्यासाठी आर्थिक सहाय्यसुद्धा सुद्धा दिले जाते यासाठी लक्षात ठेवा घर खरेदी करण्यासाठी सुद्धा आर्थिक सहाय्य दिले जाते बांधकाम कामगारांना बोनसची सुविधा आहे नंतर सायकल वाटप मी मगाशी सांगितलं साइक, सायट सायकलसुद्धा वाटप चालू झालेलं आहे साहित्य खरेदीसाठी आर्थिक सहाय्य म्हणजे फावडा कुदळ कोराड किंवा खोऱ्या काय असेल ते अशा साधनांच्या खरेदीसाठी आर्थिक सहाय्य दिले जाते बांधकाम कामगाराला सुरक्षा संच म्हणजे सेफ्टी किटची सुद्धा सुविधा आहे बांधकाम कामगारांना वस्तूसंच म्हणजे इसेन्शियल ही सुद्धा दिले जाते बांधकाम कामगारांना -काम गृहउपयोगी वस्तू म्हणजे घरात ज्या वस्तू लागणार आहेत त्याचेसुद्धा एक संच दिला जातो कामगार व त्यांच्या कुटुंबियांना म्हणजे कुटुंबियामध्ये जर पती अस पत्नी असेल पती असेल किंवा पाले असेल तर त्यापैकी जर कोणी स्पर्धा परीक्षेचे अभ्यास करत असेल तर त्याच्या पूर्वतयारीसाठी प्रशिक्षण योजनासुद्धा या बांधकाम कामगार योजनेमधून भेटते अटल बांधकाम कामगार आवास योजना वाहन चालक प्रशिक्षण योजना म्हणजे वाहन चालवण्यासाठी जी प्रशिक्षण योजना आहे तीसुद्धा यातून भेटून जाईल तर ही पी डी एफ तुम्हाला भेटून जाईल माझ्या व्हॉट्सअप चॅनेलवरती तर त्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करा आणि व्हॉट्सॲपला जॉईन व्हा याच्यानंतर आपण बघणार आहोत बांधकाम कामगार योजनेचा ऑनलाईन फॉर्म कसा भरला जातो त्यासाठी क्लिक करा राईटवाल्या व्हिडिओवर